आणि आता एक वेगळी बातमी आहे. आता दररोज अंघोळ करणाऱ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी आहे. तुम्ही दररोज अंघोळ करत असाल तर तुमच्या शरीरासाठी हे घातक आहे. हे आम्ही म्हणत नाही आहोत, तर याबाबत सोशल मीडियात एक मेसेज व्हायरल होतोय. या मेसेजमध्ये दररोज अंघोळ केल्यानं शरीराचं नुकसान होत असल्याचा दावा करण्यात आलाय. काय यामागचं सत्य बघूया.
दररोज अंघोळ करणं आरोग्यासाठी घातक. दररोज अंघोळ कराल रोगप्रतिकार क्षमता घटेल. व्हायरल मेसेज मागचं सत्य काय? शरीराची स्वच्छता राखण्यासाठी आपण दररोज अंघोळ करतो. अनेक जण दिवसातून दोनदा अंघोळ करतात. भारतात श्रद्धाळू लोकांची संख्या जास्त असल्यानं अंघोळीशिवाय दिवस सुरूच होत नाही. मात्र दररोज अंघोळ करणं तुमच्या आरोग्यासाठी घातक ठरू शकतं. याबाबत सोशल मीडियात एक मेसेज व्हायरल होतोय. विज्ञानाचा दाखला देऊन हा दावा करण्यात आलाय. या मेसेजमध्ये नेमकं काय म्हटलंय पाहूयात. विज्ञानानुसार दररोज अंघोळ केल्यानं रोगप्रतिकार क्षमता कमी होते. थंड पाण्यानं दररोज अंघोळ करणं धोकादायक असल्याचं स्किन स्पेशलिस्ट सांगतात. अंघोळ केल्यानं स्किनमधील नॅचरल ऑइल आणि गुड बॅक्टेरिया निघून जातात. या दोन्ही गोष्टी आपल्या इम्युन सिस्टमसाठी महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे हिवाळ्यात आठवड्यातून केवळ दोन ते तीन दिवसच अंघोळ करायला हवी. शरीर स्वच्छ ठेवण्यासाठी आणि मन प्रसन्न राहण्यासाठी अंघोळ तर हवीच. मात्र या दाव्यामुळं अनेकांमध्ये अंघोळीबाबत संभ्रम निर्माण झालाय. अंघोळ न करणं आरोग्यासाठी खरंच उपयुक्त आहे का, हे जाणून घेण्यासाठी आम्ही तज्ज्ञांशी संपर्क साधला. तेव्हा त्यांनी काय सांगितलं पहा.
हवेमध्ये आपल्याला घामही पुष्कळ येतो, तसंच दमटपणाही राहतो. त्यामुळे शरीराचे जे बंद भाग आहेत, काखेतला भाग आहे किंवा आपले जे प्रायव्हेट पार्ट्स आहेत, त्याला काही अजिबात हवा लागत नसते आणि त्या ठिकाणी जर दमटपणा राहिला तर ते वातावरण वेगवेगळ्या जंतूंच्या वाढीसाठी पोषक ठरतं. आपल्या हवामानानुसार, आपल्या राहणीमानानुसार आणि आपला जो जॉब प्रोफाईल आहे त्याला अनुसरून आपण आपल्या डेली हॅबिट्स ठेवणं गरजेचं आहे.
परदेशातील काही देश आणि भारतातील वातावरण यात खूप मोठा फरक आहे. आपल्या देशात बहुतांश भागात दमट हवामान असतं, त्यामुळे आपल्याला खूपदा घाम येतो. शिवाय आपल्याकडे धुळीचं प्रमाणही अधिक आहे. नियमितपणे आंघोळ न केल्यास त्वचेचे रोग होऊ शकतात. शरीरावरील घाण नीट स्वच्छ न केल्यास आजारांना निमंत्रण मिळू शकतं. आंघोळ केल्यानं शरीरावरील बॅक्टेरिया मरून जातात. आंघोळीसाठी कोमट पाणी फायदेशीर असतं. त्यामुळं आमच्या पडताळणीत दररोज आंघोळ केल्यानं रोगप्रतिकार क्षमता कमी होत असल्याचा दावा असत्य ठरलाय. आपल्या देशातील हवामान आणि प्रदूषण लक्षात घेता दररोज आंघोळ करणं आवश्यक आहे. त्यामुळे तुम्ही अशा मेसेजेसवर विश्वास ठेवू नका. Bureau report, Saam T V news.